मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील D.ed व B.Ed धारकांसाठी आजची मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. मित्रांनो, तुम्हालाही शिक्षक म्हणून करिअर घडवण्याची इच्छा असेल तर मग ही संधी तुमच्यासाठीच आहे. नेमकी काय संधी तुमच्याकरता चालून आलेली आहे ते समजून घेण्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आपण चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शिक्षण क्षेत्रात सध्या अनेक घडामोडी घडत असून महाराष्ट्रातील शिक्षकांच्या डोक्यांवर टीईटी परीक्षेचे ओझे म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा असताना शिक्षण क्षेत्रात येऊ इच्छिणाऱ्यांसाठी काही संधी उपलब्ध आहे. या संदर्भात नाशिक जिल्ह्यातील कळवण एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रकल्प अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. शैक्षणिक क्षेत्रात विशेषतः प्राथमिक आणि माध्यमिक स्तरावर शिक्षक आणि विद्यार्थी या दोघांसाठी दिवाळीच्या सुट्टींचे एक आकर्षण असते. आगामी दिवाळी सुट्टीत काय करायचे याचे नियोजन वर्षापूर्वीच वर्षभरापूर्वीच काही जणांनी करून ठेवलेले असते, परंतु सर्व ठरवलेले नियोजन पूर्णत्वात जाईल याची खात्री नसते. यंदा शिक्षक वर्गांच्या दिवाळीच्या आनंदांवर टीईटी परीक्षेमुळे विरजण पडले. या परीक्षेच्या तयारीला तणाव शिक्षकांवर पूर्णपणे स्पष्ट दिसून आलेला आहे. महाराष्ट्रातील इयत्ता पहिली ते आठवी वर्गावर नियुक्त असलेल्या शिक्षकांना टीईटी म्हणजे टीचर्स एलिजिबिलिटी टेस्ट म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा देणे अनिवार्य आहे. टीईटी परीक्षा ही तेवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे ऐन दिवाळीत शिक्षकांना अभ्यास करावा लागला. दिवाळीच्या सुट्टींमध्ये पर्यटनासाठी बाहेर जाण्याचे मनसुबे गुंडाळून ठेवत शिक्षक वर्ग अभ्यासात गुंतला आहे. महाराष्ट्रातील शिक्षक वर्गांची ही अवस्था असताना आता केंद्रीय माध्यमिक शिक्षक मंडळाने म्हणजे सीबीएसईने त्यांच्या शिक्षकांसाठी सीटीईटी परीक्षा जाहीर केली आहे. ही परीक्षा पुढील वर्षी आठ फेब्रुवारी रोजी देशभरातील एकशे बत्तीस शहरांमध्ये होणार आहे. सीबीएसई मंडळांतर्गत कार्यरत शिक्षक वर्गाला आता या परीक्षेची तयारी करावी लागणार आहे. नोव्हेंबर पासून लगीन सराई सुरू होत असल्याने अनेक शिक्षकांच्या घरातही मंगलकार्याची धूम असते, परंतु आता टीईटी आणि सीटीईटी परीक्षेच्या दबावामुळे शिक्षक कात्रीत सापडलेले आहे. दुसरीकडे शिक्षण क्षेत्रात नव्याने प्रवेश करू इच्छिणाऱ्या काही संधी उपलब्ध झाल्या आहेत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण, जिल्हा नाशिक यांच्या अधीनस्थ असलेल्या शासकीय आश्रमशाळेत शिक्षकांची काही रिक्त पदे आहेत. ही पदे काही दिवसांपासून भरली न गेल्याने विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहेत. आता ही रिक्त पदे नाशिक क्षेत्र येथील छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था या बाह्य स्रोत यंत्रणेमार्फत भरण्यात येणार आहे. पात्र उमेदवारांनी संस्थेच्या S C M L T D dot com या संकेतस्थळावर अर्ज सादर करावयाचे आहेत. त्यासाठी एकतीस ऑक्टोबर पर्यंतच मुदत असल्याची माहिती सहाय्यक जिल्हाधिकारी तथा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथील प्रकल्प अधिकारी नरेश अनुकूर यांनी दिली आहे. शैक्षणिक क्षेत्रात शिकवण्यासाठी येऊ इच्छिणाऱ्यांनी या संधीचा लाभ घेण्याची गरज आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.